तर बघा, आता डायरेक्ट इथं आल्यावर ब्लॉगला सुरुवात केली. बाहेर चालू आहे कीर्तन होती. आल्यानंतर चहा पाणी इथं केलं आणि कामातच आहे. तर आलेल्या मिठी मारली माझ्या.
बहीण आहे शेवटी, कुणाची? माझी.
तुमचीच आहे. चालू आहे काम आहे ते. आणि पिऊ रडती मध्येच बोलवलं दर बिस्किट. आणि बाहेर बसते थोड्या, बाहेरच बसले होते कीर्तन ऐकत का तर पिऊ रडायला लागली, मग तिला खायला दिलं, पाणी दिलं प्यायला, बिस्किट. आता जाते पिऊला घेऊन बाहेर.
त्यानंतर जिथं मोठं केलं जातं त्याचं नाव महाराष्ट्र आहे रे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. माफी मागून बोलेल, आपल्या समाजामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या माणसाला खाली ओढण्याची एक प्रथा झाली महाराज. आधी दोन तीन पदव्या फार गोड होत्या. गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य, आता एक पदवी निघली कुचकाचार्य.
तर बघा, तिथं सगळी माणसं बाया आहेत आणि कीर्तन इकडं चालू आहे. तर पिहू तिकडं नको म्हणते बसायला, इकडं मागच्या दारा इकडनं आतमधनं घेऊन आली आणि इथं बसायला लावलंय, बस म्हणून. तर इथनं इथं बरं काय तिला माणसं आहे ती सगळी तिकडे, त्याच्यामुळे तिला काल कसं तरी होते कोणास ठाऊक लय माणसामध्ये काय होतंय. पिहू इकडं आली, बिस्किट दिलं पिहूला, पाणी दिलं, म्हणलं राहील ती, तर काय राहीनच, रडतंय तिकडे गेले की इकडे येऊन बसवलंय. हाय पिवड्या, चल की तिकडे जाऊ आपण. काहीच रिस्पॉन्स नाही. इकडं आता झालंय बघा सगळं, आता बसले तिकडं सगळी जेवायला. ताट का वाढून दिल्यात माझ्यापाशी? ताट दिलं तुम्हाला, ताट दिलं. पिवड्या बसते की इकडे गेल्या, आल्या जेवाय वाढायला घेऊन आल्या. भुका लागल्यात ना जास्त कडून ताईला भूक लागलेले. तर आमची मगाशी जेवण इथे झाली, बसलेली थोड्या वेळ आणि आता चालले आम्ही तळ्याकडं. सगळी बारकी चिली पिली सगळी घ्यायची चालली आणि राधाताई पण आहेत, त्या पण आहेत पुढं. इकडे बसल्यात भांडे घासत पूजा ताई.
ह्यांच्या आवाजावर करू रे, आला रे आला, लय मोठा पाऊस आहे. हे नाही बोलून तुपे.
तू का काढतोय बूट?
चप्पल घाल. पाय भरते चिखलानं.
बिना कामाचंच काय पाहायला झालंय का नाही? बिना कामाच्या चप्पल घाल.
पिहूचा पाय भरला होता चिखलात, धुवून काढला.
येडा कुठलं.
ए बापा, लय लाजत हे.
केलं.
तर आम्ही आलो होतो बघा तळ्यावरती आणि पिहू काय खाली उतरणार, लय रडायला लागली, म्हणून आता आम्ही चाललो घरी. काय पिवडे?
निवांत आवाज.
हे ना ना, अरे पैसे दे ना माझे.
अरे देणार आहे, तुला एकदा सांगितलेलं कळतं ना? देतो म्हणलो ना.
तर आता पिहू उठली बघा. इथं रील्स इथे काढल्या, म्हणजे कॉमेडी व्हिडिओचे, आणि मी एकच बनवली आणि राधा ताईंनी बनवली
जीव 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 ह्याच्यात जीव मुठीत धरून तोंड आवरून हसायचं. एवढा जीव नुसता कासा विसा झाला होता, एवढा हसू बाहेर आलं होतं. म्हणजे तिथं का ना जीव जरी गेला असता ना तरी पण हसायचं नव्हतं, असं कॅरेक्टर होतं. लय हसून हसून लुळू लुळू मी तर हसले. साऱ्या हिरव्या साडीची काळी कुळकुळीत साडी करून ठेवली तेल वाटल्यावर.
चिखल असलाय म्हणल्यावर चिखलात हे होणारच की.
पण काय माहितीये का, मी लोळली खरं, कॅरेक्टर त्यांना जोक केला बेवड्याचा, पण मीच बेवडी लोळल्यासारखी दिसायला लागली.
चिखलानी.
मग काय तर तेलकट जर झाली.
पुढं बघा. आता पिहू उठली घरी, पिहू वैताग द्यायला लागलेली. पिहूला घेताना तेवढा आता.
हा.
पिहूला.
पिऊ तुमची मला लय भेडावते, लय मोठ्या मोठ्यानं ओरडते. आता सध्या तिचाच आवाज येतोय.
हा.
नाही, बापूच आहे.
बापू आहे, बापू.
नाही, मला पिहू सारखाच आवाज येतोय.
नाही, ती अजून लय लांब आहे, घरी आहे पार. बापू ओरडला.
चिखलानी तर चपल्या टाच झाली.
झोपली होती का ती? तुम्ही कसं काय आला?
तिला झोपून आली कूलरच्या हवेखाली, तिला गरम होत होत लय.
तरीच म्हणलं तिला ठेवून कसं काय तुम्ही दोघांच्या दोघं पण माझ्या संग इकडे तळ्यावर आला.
तुम्हाला सोडून गेले मी.
हा ना, मागाशी वाटलं होतं मला व्हिडिओ करावं, पण ती पोरगीच राही ना. मग म्हणलं आता चाललात तर चला घरी, मग आम्ही सगळीच आलो.
रडायला लागलेले. रस्त्याला थांबले तिला काकाला घेऊन.
कोणी घेतलं काय माहिती.
मम्मीच आहे.
मम्मीच आहे.
तरी बसली मम्मी पशी तर गप्प का.
आवाज येतोय की रडलेला? एक हाय कुठलं तर लेकरू काकाला.
त्याच्या आगाऊपणामुळे हे आवडायला लागला मला.
लय आगाव आहे ना.
हा.
अरे हो पोरगा. मला हान काठी, मला म्हणताय काठीनी मला हान.
तुझ्या तळ्यात आली पोरगी.
म्हणलं पप्पाच्या हातातली काठी घेऊन मी मारणार, हान म्हणताय.
मी बारकी घेतली तर म्हणतो बारकी काठी ना का मोठी घे. तुला तर दगड आणून दिला, ह्या दगडानं हाण. मी म्हणलं पुन्हा मला.
काय आले की इकडं पिहू घेऊन आले. रडली काय लय? कुई कुई.
मी नाही रडली.
कृष्णा
तिने माझा चेहरा बघितला नाही, आता आता रडायला लागली. त्यांनी फोन केला तेव्हा रडत कोई कोई करायला लागली का, मी खांद्यावर टाकली.
नव्हती बाई.
तिने माझा चेहराच बघितला नाही, ओळखलंच नाही मला.
होय हो, कोणाकडे गेली पिहू?
हा. बोंगा
बया
आता राहील.
मोठा अजून मोठा.
आता नाही राहत.
झोपून गेली होती कशी तर रील्स बनवल्या खाली हो. चला लय हसले पोरगी.
कॉमेडी बनवली का?
हा
एवढी मोठी मोठी बनवली का?
नाही, शॉर्ट एका मिनिटाची रील्स. तर आता बघा आम्ही तिकडनं आलतो, जेवण झालं आणि जेवायला बनवली होती मटणाची भाजी, बोकडाच्या मटणाची आणि चपात्या. ती आता जेवण गेलं, पसारा आवरला. काम तर काय करूच देणार पूजा ताई आणि ताई त्या. तर आता हाय दूध तापून ठेवतात, म्हटलं घरात झोपा. तर इथं कूलर लावलाय बघा आणि कूलरच्या हवेला पिहूला टाकले आणि बाहेर ह्यांनी बाकीच्या ह्यांनी झोपल्यात. आणि इथं राधा ताई ते बेडवर झोपले. तर चला मी ब्लॉगला इथंच करते. तर गुड नाईट सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. आता रात्रीच्या 12 वाजले.